mehndi jihad प्रचाराला मार्जिया पठाण यांचं ठोस प्रत्युत्तर. कोणत्याही गैरधर्मीयाच्या हातात हात देऊन मेहंदी काढू देणार नाही असा दुष्प्रचार करीत काही हिंदुत्ववादी मूलतत्ववादींनी mehndi jihad हा शब्द वापरून मेहंदी कलावंतांविरोधात मोहीम उडवली आहे. त्यास प्रत्युत्तर देण्यासाठी तसेच सामाजिक समानता अबाधित राहावी या उद्देशाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा marzia shanu pathan यांनी चक्क मुंब्रा येथे मेहंदी सेमिनार आयोजित करून द्वेष पसरवणाऱ्यांना ठोस प्रत्युत्तर दिलं आहे. मध्य प्रदेशात करवा चौथच्या अनुषंगाने अनेक महिला हातावर मेहंदी काढण्यासाठी मेहंदी कलाकारांच्या दुकानात गेल्या होत्या. मात्र मुस्लिम युवकांच्या हातात हिंदू महिलांनी हात देऊ नये असं म्हणत काही संघटनांनी हल्लाबोल केला होता. तसेच अनेक दुकाने बंद करण्याचा प्रयत्न देखील केला होता. या प्रकाराला प्रत्युत्तर देण्यासाठी मार्जिया पठाण यांनी हे मेहंदी सेमिनार आयोजित केले होते.
गेले दोन दिवसापासून एक न्यूज आपल्याला बघायला भेटते की अ, धर्माचे रक्षक परत रोडवर आलेले आहे आणि धर्म धर्माला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. mehndi jihad होने नहीं देंगे ऐसा बोलकर. सो आम्ही आज म्हणजे देशात आपल्याला माहिती आहे दहा बारा वर्षापासून एक संकल्प चाललेला आहे देशाला तोडण्याचा आणि आज मी भारताची मुलगी म्हणून, महाराष्ट्राची मुलगी म्हणून आज आज एक संकल्प घेत आहे देश जोडण्याचा. तर आज दिवाळीच्या अवसराला आम्ही मेहंदी कॅम्प ठेवलेला आहे, कारण की मी न्यूजमध्ये पण बघितलं की दिवाळीच्या अवसराला अ, मेहंदी कॅम्पमध्ये मुस्लिम आर्टिस्ट लोकांना आतमध्ये अलाउड नव्हता. तर आज आम्ही इथे अ, मेहंदी कॅम्प आयोजन केलेलं आहे हिंदू समाजांची महिलांसाठी, कारण महि-, मह-, मेहंदी लावायला तर सगळ्यांना, सगळी महिलांना आवडत आहे यार. म्हणजे तुम्ही आप जानवर का भी बटवारा करेंगे, कलर का भी बटवारा करेंगे, म्हणजे आता तुम्ही मेहंदीवर पण चालू केलेलं आहे. मग तुमच्या डोका, डोक्यात काय चालत आहे काय माहीत नाही आम्हाला. तुम्ही ज्या प्रकार, ज्या प्रकारने तुम्ही लोकांमध्ये नफरत पैदा करण्याचं हे पूर्ण कार्यक्रम सेट केलेला आहे, चांगलं नाही आहे हा. पहिला तर मै-, पुरुषांमध्ये आणि मुलांमध्ये, अ, मुलांना आणि पुरुषांना ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करत होते ते लोक. आता महिलांना पण तुम्ही सोडत नाही. आता महिलांना, महिलाच्या अंगावर जाऊन पण तुम्ही mehndi jihad होने नहीं देंगेचा नारा लावत आहे. मग काय चाललं काय आपल्या देशात? हे काय चाललंय? आप we are in two thousand twenty five आणि आज आपण मेहंदीवर, अ, मेहंदी जिहादचे नारे लावतोय. मग इथे मागे आपल्याला बघायला भेटेल, ये लिखा है हमने की देश नहीं टूटने देंगे, संकल्प है हमारा. तुम्ही किती संकल्प करू देश तोडण्याचा, पण आम्ही <clears throat> जे सेक्युलरिझमवर मानणारे लोक आहे, कॉन्स्टिट्यूशनवर मानणारे लोक आहे, शिवशाहू फुले आंबेडकर मौलाना अबुल कलाम आझादांची विचारधारावर चालणारे लोक आहे, हे लोक देश तोडण्याचे जे तुमचे प्रयत्न आहे ते सक्षम होऊ देणार नाही.
आपण जर पाहिलं तर मध्य.
I am shocked की या- त्यांना एवढी मोठी पद कशी काय दिलेली आहे. त्यांची माइंडसेट आणि मानसिकता काय आहे आणि असे सायको हेट पसरून हेट पसरायला प्रयत्न करत आहे तो आणि त्यांना एवढी मोठी पार्टीनी पोस्ट दिलेली. मला असं वाटतं की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की it is it is cancer to the society.